दिनांक 16 ऑगस्ट रोजी संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे हरिभक्त परायण महाराष्ट्र भूषण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन सुरू असताना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जाणून बुजून अडथळा निर्माण केला, तसेच महाराजांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे समाजामध्ये प्रचंड नाराजी पसरली असून धार्मिक आणि सांस्कृतिक कलह निर्माण झाले. धर्मप्रसारक आणि महाराष्ट्राचा अभिमान असलेले कीर्तन परंपरेचा अपमान हा संपूर्ण समाजाचा अपमान असून अशा प्रकारच्या घटनांना कुठल्याही प्रकारे समर्थन देता येणार नाही. या घटनेतील संबंधित आरोपी काँग्रेस कार्यकर्त्यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करत त्या निषेधार्थ राहाता भाजपच्या वतीनं राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्राचा इतिहास बघितला असता संत वारकरी परंपरेचा हा महाराष्ट्र आहे. आजपर्यंत कधी अशी घटना आपल्याला ऐकवत नाही की कुठल्याही अशा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एखाद्या महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी थांबवण्यात आलं, त्यांच्यावर धावून जाण्याचा प्रयत्न आला, त्यांची गाडी फोडली गेली, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न आला. असा प्रकार घुलेवाडी, तालुका संगमनेर येथे काँग्रेस प्रणित गुंडांनी त्या ठिकाणी केला. संतांनी, महाराजांनी आता त्यांच्या कीर्तनामधून किंवा प्रवचनामधून काय बोलायचं हे जर अशी लोकं ठरवत असतील तर हे साफ चुकीचं आहे. त्यांनी आत्मपरीक्षण न करता आपल्या नेत्याचा पराभव काय संतांमुळे झाला काय, असा मला त्यांचा सवाल आहे. अशा या लोकांना त्या ठिकाणी जाब बसला पाहिजे. आणि संत वारकरी जी परंपरा आहे, आपण ऐकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला वारकऱ्यांवर ते आषाढीला यात्रेला जात असताना जर त्यांना रस्त्यात कोणी त्रास देऊ नये म्हणून त्या ठिकाणी धारकरी दिलेले होते. आणि मग आता आपण विसरला आहात का की या वारकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी धारकरी देखील उपस्थित आहेत. पुन्हा जर अशी घटना या महाराष्ट्रात घडली तर त्याचा आम्ही याहीपेक्षा तीव्ररित्या निषेध करू. आज या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशन येथे PI साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करावा आणि वारकरी संप्रदायाला संरक्षण द्यावे, असं आम्ही या ठिकाणी निवेदन केलेलं आहे.
बाळासाहेब थोरात म्हणाले की कुठेतरी निवडणुका जवळ आल्या म्हणून कुठेतरी असे प्रकार घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे.
नाही, मी तर म्हणेल की अगदी बरोबर प्रश्न आहे हा. हे बाळासाहेब थोरातांचे जे कार्यकर्ते आहेत यांच्याकडून निवडणुका जवळ आल्या आहेत आणि म्हणून असं करण्याचं काम आहे. कारण आपण जर कार्यकर्ते बघितले तर त्यातले एक त्यांचे PA आहेत, एक PAचा मामा आहे. जर हे लोक जर संत महंतांवर आणि असं प्रवचन करणाऱ्या वारकरी संप्रदायावर जर धावून जात असतील तर नक्कीच त्यांच्यासाठी आगामी निवडणुकांची ही अशा प्रकारची तयारी आहे का, असा मला उलट त्यांना सवाल आहे.
हा, त्यांनी हे पण सांगितलं की संत वारकरी जे आहेत त्यांनी संत महंतांवरती बोललं पाहिजे, राजकारण केलं नाही पाहिजे.
नाही, वारकऱ्यांनी काय बोलावं, मी मगाशी बोलल्याप्रमाणे हे जर ही लोकं ठरवणार असतील तर मग आता यांचा देवच वाली आहे.
अरे.
संगमनेर तालुका घुलेवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जो काही वारकरी संप्रदायावर जो काय घाला घातला, आमच्या संप्रदायाचे, वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान असलेले आमचे आदरणीय संग्राम बापूजी भंडारी यांच्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना जो काही त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ला निषेधार्थ आम्ही राहता तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर अशा विकृत गोष्टी जर या संप्रदायाच्या दृष्टीनं होत असतील आणि या नारदाच्या गादीवर उभं राहून या संत महंत आपल्याला जे हिंदुत्ववादी आपल्याला जे ब्रह्मज्ञान देत असतात, यांच्यावर जर आपल्या या भारतासारख्या या हिंदुत्ववादी या ठिकाणी जर भ्याड हल्ले होत असतील तर मी या या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर असं कृत्य संगमनेर तालुका असू किंवा कुठलाही तालुका असू, या ठिकाणी जर या आमच्या संप्रदायावर जर झाला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आम्ही सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
प्रथमतः संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील झालेल्या हरिनाम सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये जो प्रकार घडला, ज्या प्रवचनकारी महाराज होते त्यांच्यावर काही गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याचा मी आमच्या राहता शहराच्या वतीने व संपूर्ण शिर्डी मतदारसंघाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की गेल्या 9 महिन्यापासून आपण बघितलं असेल, ज्यावेळेस सत्ताधारी गटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला होता आणि हा पराभव त्यांना काही अंशी तो पचलेला नाही, पचला नाही. कारण असं आहे की ते इतके धुंदीमध्ये होते की आपण 40 वर्ष सत्तेमध्ये आहोत, आपल्याला कुणीच काही करू शकत नाही, अशा अवेर भावनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीकडं लक्ष दिलं नाही. ज्यावेळेस एखाद्या युद्धामध्ये सरसेनापती जर गाळ राहिला तर त्याची सेनाही गाळ राहते आणि ह्या गोष्टीमधून त्या त्या ठिकाणी थोरात साहेबांचा पराभव झाला आणि थोरात साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण तयार झालं ते अत्यंत दूषित त्या ठिकाणी झालेलं होतं. निवडणुकीच्या अगोदरसुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सभेवर हल्ला करणे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये धिंगाणा घालणे, त्यांच्या कार्यक्रमाला ग्राउंड मिळवून न देणे, अशा प्रकारच्या घटना ह्या पहिल्यापासून तर तसं म्हणलं तर थोरात साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घडवून आणलेल्या होत्या. आता 9 महिने झाले तरी थोरात साहेबांनी याच्यावर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होते की आपला पराभव कशामुळं झाला, कोणामुळं झाला, कोणत्या संघटना आपल्या विरोधात एकत्र आल्या आणि आपल्या पराभवाला कारणीभूत झाले, याचं कारणीमीमांसा त्यांनी त्या ठिकाणी शोधली पाहिजे होती. आणि आज ते न करता त्यांनी आज उलटे मंत्र परत चालू केलेले आहेत. त्यांनी आमच्या हिंदू धर्मावर त्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. मला माहीत नाही की हे ते कोणाला खुश करण्यासाठी, कोणत्या एका समाजाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी असा प्रकार ते करत आहे. तर त्यांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे की आपण अशा प्रकारे आपल्या पराभवाचे कारणाला सामोरे जाण्यापेक्षा आपण लोकांवर किंवा साधू संतांवर हल्ला करून आपण परत निवडून येणार नाही. म्हणून माझी त्यांना एक कळकळीची सूचना, म्हणजे मी एक फार लहान कार्यकर्ता आहे, की तुम्ही अशा प्रकारे परत हे आंदोलन किंवा अशा प्रकारचे जे भ्याड हल्ले हे करू नये, अन्यथा याच्यानंतर तीव्र असं आंदोलन आम्ही स्वतः आमच्या शहरामध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
रोजी घोलेवाडी इथे अखंड हरिनाम सप्त्यामध्ये संग्राम बापू भंडारी यांचं कीर्तन चालू असताना त्या ठिकाणी महाराज कीर्तनाला उभे असताना महाराज आपल्या वाणीतून त्या ठिकाणी प्रबोधन करीत असताना काही समाजकंटकांनी त्यांचं कीर्तन थांबवण्याचा प्रकार त्या ठिकाणी बंद पाडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपण स्वतंत्र भारतात राहत असताना या ठिकाणी प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा अधिकार असताना काँग्रेसच्या काही धर्माच्या विरोधात असणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी चालू कीर्तन बंद पाडून महाराजांचा अपमान केला. तो महाराजांचा अपमान नसून हा सगळा अखिल भारतीय हिंदू समाजाचा अपमान त्यांनी केला. कोणाला तरी खुश करण्यासाठी, आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांचे बगलबच्च्यांनी जो प्रकार केला तो प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी राहता तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या संत महंताच्या पाठीशी उभे राहून या संत महंताला ताकद देण्यासाठी, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या काँग्रेसमयी कार्यकर्त्यांनी जो बेहाडा हल्ला केला त्याचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी राहता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.